या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. सराफ दुकानावर दरोड्याचा प्रयत्न करणाऱ्या चौघांना अटक, शहर गुन्हे शाखेची कारवाई. सोलापूर शहरातील आरटीओ कार्यालय परिसरातील समर्थ ज्वेलर्सवर दरोड्याचा प्रयत्न करणाऱ्या गुन्हेगारांच्या टोळीतील चौघांना शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. या गुन्ह्यात एका अल्पवयीन मुलाचा समावेश असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं. या टोळीतील अन्य दोघे अद्याप फरार आहेत. या गुन्ह्यात पोलिसांनी दरोड्याचं कलम वाढवलंय. साहिल दशरथ गायकवाड, समर्थ समीर गायकवाड, सार्थक दशरथ गायकवाड आणि अनिकेत पांडुरंग गायकवाड, सर्व राहणार भैरू वस्ती, लिंबीवाडी, सोलापूर अशी अटक करण्यात आलेल्यांची नाव आहेत. या प्रकरणात अजिंक्य चव्हाण राहणार वारजे माळवाडम, जिल्हा पुणे आणि विशाल जाधव राहणार तुळजापूर हे दोघे फरार आहेत. विजापूर रोडवरील आरटीओ कार्यालय परिसरातील गणेश नगर बस स्टॉपजवळ दीपक दिगंबर वेदपाठक यांचे समर्थ ज्वेलर्स नावाचं दुकान आहे. एक नोव्हेंबर रोजी रात्री पावणे आठच्या सुमारास वेदपाठक यांच्या समर्थ ज्वेलर्स या दुकानात मोटरसायकलवरून आलेल्या चोरट्यांनी कोयता व पिस्टलचा धाक दाखवत वेदपाठक व दुकानातील कर्मचाऱ्यांना दमदाटी करत दुकानातील सोन्याचे दागिने लुटण्याचा प्रयत्न केला. यावेळी चोरट्यांनी कोयत्यांनी मारून दुकानातील काचा फोडून दहा हजारांचं नुकसान केलं. याबाबत विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेताना शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी घटनास्थळाच्या परिसरातील तसेच शहराच्या विविध भागातील सुमारे एकशे पंचवीस सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या चित्रीकरणाची तपासणी करून संशयित आरोपींची ओळख पटवली. या गुन्ह्यातील संशयित तीन गुन्हेगार हे एम एच तेरा ई ए पंचवीस अठ्ठ्याहत्तर क्रमांकाच्या दुचाकीवर यतीमखान्याजवळील मोकळ्या मैदानात थांबल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतलं. त्यांनी त्यांची नावं साहिल, समर्थ, सार्थक अशी सांगितली. या तिघांकडे करण्यात आलेल्या चौकशीमध्ये त्यांनी हा गुन्हा त्यांच्या एका अल्पवयीन साथीदार मुलासह अजिंक्य चव्हाण व विशाल जाधव याच्या मदतीनं केला असल्याचं सांगितलं. तिघांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी अनिकेत यास अटक केली. या चौघांकडून पोलिसांनी दोन दुचाकी, एक कोयता, दोन मोबाईल असा मुद्देमाल जप्त केला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक आयुक्त राजन माने, पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर, शंकर पायगुडे, विजय पाटील, मुकेश गायकवाड, निलेश पाटील सोनवणे, तुकाराम घाडगे, दत्तात्रय काळे यांच्या कर्मचाऱ्यांनी केले.
आपल्या सर्वांना माहिती आहे, अ, मागच्या एक तारीखला सायंकाळी अ, पावणे आठ वाजता, आठ वाजताच्या दरम्यान अ, शहरातील R T O office road, Ganesh Nagar येथील अ, समर्थ ज्वेलर्स दुकानामध्ये एक रॉबरीचे अटेम्प्ट होतं. अ, तेव्हा आम्ही अटेम्प्ट टू रॉबरीच्या गुन्हे दाखल करून विजयपूर पोलीस स्टेशनला तपास सुरू केलं होतं. त्यात जे काय इन्फॉर्मेशन होतं त्यानुसार एक ॲक्टिवा टाईप निळ्या रंगाच्या गाडीमध्ये तीन आरोपी आत आलं आणि त्यांनी कोयता वगैरे वापरलं आणि तिकडच्या काच वगैरे फोडून मालकांना धमकवलं, बॅग भर बॅग भरा वगैरे वगैरे. पण तिथून काय ओरडाओरडी झालं आणि गर्दी जमल्यामुळे त्यांनी तिथे जगा सोडून पळून गेलं. त्यानुसार आम्ही तीनशे नऊ चार बासष्ट तीनशे एकावन्न दोन तीन तीनशे चोवीस तीन तीन प तीन पाच आणि हत्यार कायदा चार पच्चीस अन्वये गुन्हे दाखल करून विजापूर नाका पोलीस स्टेशनला दाखल करून पुढील तपास सुरू केलं. हे गुन्ह्याच्या तपास दरम्यान आम्हाला जेवढं लीड होतं त्यानुसार जुनी मोडस ऑपरांडीचे आरोपी शोधणे आणि इतर तांत्रिक आणि स्थानिक पातळीवरून गुप्त माहितीदारांकडून माहिती काढून फील्डवर्क करून तपास करण्याचे काम सुरू केलं होतं. D C P zone Shri Kabade, D C P crime Shrimati Patil, D C P traffic Shri Hasan आणि त्यांच्या सर्व टीमनी पूर्णपणे म्हणजे अगदी ट्रॅफिकच्याही अंमलदार यात ते त्या रिसेंबलिंग वाहनबद्दल माहिती गोळा करणे आणि क्राईम आणि लोकल पोलीस स्टेशनच्या सर्व पोलीस स्टेशनच्या डी बी आम्ही वापरून शोध मोहीम काढलं होतं, तो सर्वांना माहितीच आहे. त्यानुसार आता गुन्हे डिटेक्ट होऊन त्यात आतापर्यंत पाच आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. यात स्थानिक इकडं सोलापूरच्या साहिल दशरथ गायकवाड राहणार लिमाईवाडी, समर्थ समीर गायकवाड सुशील मराठी शाळाजवळ, सार्थक दशरथ गायकवाड अगेन विठ्ठल मंदिरजवळ दोन नंबर झोपडपट्टी, अजिंक्य चव्हाण राहणार माळवाडी पुणे, विशाल जाधव राहणार तुळजापूर धाराशिव. अनिकेत पांडुरंग गायकवाड असा आणखी आरोपी आहे. अशा हे सात आरोपींच्या नाव निष्पन्न झालेले आहेत. त्यापैकी एक आरोपी विधी संघर्ष बालक आहे, जे पाच आता ताब्यात घेतलेले आहेत. त्यापैकी हे सर्वांना आज कोर्टासमोर हजर केलेले आहेत आणि दहा तारीखपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेले आहेत. हे आता आम्ही दाखल करताना अटेम्प्ट टू रॉबरी होतो. आता हे पाच पेक्षा जास्ती जण इन्व्हॉल्वमेंट आता कळल्यामुळे ते डॉकायटी कलम वाढू करून आम्ही आज कोर्टासमोर हजर केलेले आहेत. विशेषतः डकायटी करताना असं गंभीर जखम पोचण्याच्या हत्यार बाळगलेल्या आहेत, त्यासाठी पण विशेष कलम आम्ही लावलेला आहे. यात आरोपींनी एक पांढऱ्या रंगाच्या गाडीतून हे जे बाहेरचे दोन आहे अजिंक्य चव्हाण आणि विशाल जाधव, हे दोन्ही एक पांढऱ्या रंगाच्या ॲक्टिवा टाईप गाडीमध्ये आलं आणि इथं आपलं गोल्ड जिम जवळचे जे मैदान आहे तिथं त्यांनी स्प्रे पेंटनी तपास यंत्रणांना दिशाभूल करण्यासाठी स्प्रे पेंटनी गाडीचे कलर निळा बदलून घेतलं आणि घटना घडलं आणि परत जाताना पुन्हा ते पेट्रोलनी धुवून पांढरा करून सिटीतून बाहेर पडलेला आहे. अशा तपास यंत्रणाला दिशाभूल करण्यासाठी अशा कृत्य केलेलं आहे. यात उर्वरित जे दोन जखमी दोन आरोपी आहेत त्यांनाही लवकरात लवकर ताब्यात घेण्याचे काम आता शोध पथकांनी करत आहेत. यात सुयोगाने कुठल्याही प्रकारच्या इंजुरी नव्हतं, जखमी नव्हतं आणि कुठलाही माल पण गेलं नव्हतं. आता तरी त्यांनी गुन्ह्यात वापरलेल्या जे कोयता आहे आणि त्यांच्या इंटरपर्सनल कम्युनिकेशनसाठी वापरलेले जे मोबाईल फोन्स आहे आणि दोन्ही मोटरसायकल आता ताब्यात घेतलेले आहेत. ते सर्व मुद्देमाल आता जप्त करून पुढील तपास आता पोलीस स्टेशन च्या पी I Shri Varale करत आहेत. आणि या कामा कामात D C P Shri Hasan, Shri Kabade, doctor Patil यांच्यासोबत A C P Shri Mane, Shri Pawar, crime P I Shri Mane, police स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री दादा गायकवाड आणि संपूर्ण क्राईम ब्रांचचे सर्व अधिकारी श्री केडकर, श्री धायगुडे, जय पाटील, श्री निलेश पाटील सोनवणे, तुकाराम गाडगे, दत्ता काळे, मुकेश गायकवाड पी एस I आणि अशा सहा सर्व टीम्सनी अत्यंत मेहनत घेऊन अशा एक जे ब्लाइंड केस होतो ते आज डिटेक्ट करून आणलेलं आहे. याचा अतिरिक्त माहिती अशा आहे, यापैकी दोन आरोपी अजिंक्य आणि विशाल, सॉरी अजिंक्य आणि समर्थ हे दोन्ही वळसंग पोलीस स्टेशन वळसंग पोलीस स्टेशनला एक महिन्या अगोदर एक पेट्रोल पंपाचाही लूट केलेला आहे. तिथेही रॉबरीचे गुन्हे दाखल आहे. आता तेही सोबतच डिटेक्ट झालेलं आहे. आता आमच्या तपास संपताना वळसंग पोलीस पण ताब्यात घेणार आहे.
यात हे अ, साहिल, अजिंक्य आणि विशाल हे तीन आरोपी इथं दुकानाच्या आत जाऊन त्यांनी रॉबरी अटेम्प्ट केलं आणि उर्वरित आरोपी त्याच परिसरामध्ये सपोर्टसाठी ते तिथं राहिलं होतं. हे नंतरच्या तपास भागामध्ये आता आम्हाला निष्पन्न झालेलं आहे. हे संपूर्ण तपास पथकांत मी मनपूर्वक अभिनंदन करतो. अ, हे एक फील्ड वर्कला, पोलीस डिटेक्शनला एक अत्यंत उत्तम उदाहरण आहे. सर्वांना अभिनंदन.
Sunil Nagar, M I D C, Neelam Nagar, Vinayak Nagar, Siddharameshwar Nagar, Bolkote नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयीनियुक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे, कोणत्याही शुभ कार्यासाठी तयार असलेले कोंड्याल फंक्शन हॉल उपलब्ध. श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुखसोयींयुक्त आधुनिक रूप फक्त कोंड्याल फंक्शन हॉलमध्येच. प्रशस्त मंगल कार्यालय, सुंदर व भव्य स्टेज, दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली. लग्न असो वा साखरपुडा, वाढदिवस, गेट टुगेदर, निरोप समारंभ असो वा स्नेहसंमेलन, सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच. विशेष सुविधा: भव्य व मोठा हॉल, सुंदर प्रवेशद्वार, विस्तीर्ण भोजन कक्ष, आकर्षक व नयनरम्य वातावरण. याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम, वास्तुशास्त्रानुसार रचना व निसर्गरम्य व शांत परिसर. आजच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क चौऱ्याऐंशी एकवीस चोपन्न अकरा अठ्ठावीस, त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठेचाळीस अकरा पंच्याण्णव, एकोणऐंशी बहात्तर शून्य सहा बहात्तर शून्य सात. पत्ता: कोंड्याल फंक्शन हॉल, विनायक नगर शेजारी, कोंड्याल शाळेलगत, एम I D C मागे, सोलापूर.